नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी फॉर्म तर भरला आहे, पण आता या योजनेचा फायदा घेण्यासाठी तुमचे aadhaar card तुमच्या bank खात्याशी लिंक आहे की नाही हे कसे पाहायचे याबद्दल हे जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण तुमचे aadhaar card bank खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणे फार कठीण होऊ शकते. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, aadhaar card आणि bank खाते लिंक केलेले असणे आवश्यक आहे, विशेषतः सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत लाभार्थींना दरमहा 1500 रुपये मिळण्यासाठी तुमचे आधार आणि bank खाते लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. जर हे लिंकिंग योग्य प्रकारे झाले नसेल तर तुमच्या योजनेचा लाभ थेट bank खात्यात जमा होणार नाही. म्हणूनच aadhar bank लिंकिंग स्थिती तपासणे खूप महत्त्वाचे आहे. आता आपण पाहूया की आधार bank खाते लिंकिंग स्थिती ऑनलाईन कशी तपासायची. सर्वप्रथम UIDAI च्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. त्यासाठी तुमच्या वेब ब्राउझरमध्ये www.uidai.gov.in ही लिंक टाका. वेबसाईटच्या होमपेजवर आधार सर्व्हिसेस किंवा माय आधार हा विभाग निवडा. या विभागात तुम्हाला check Aadhaar and bank account linking status असा पर्याय दिसेल. त्या लिंकवर क्लिक करा. आता तुम्हाला तुमचा 12 अंकी आधार क्रमांक आणि दिलेला सिक्युरिटी कोड टाकावा लागेल. सिक्युरिटी कोड योग्यरित्या भरल्यानंतर सेंड OTP या बटनावर क्लिक करा. तुमच्या रजिस्टर केलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल. तो OTP येथे भरून सबमिट करा. आता तुम्हाला तुमच्या आधार bank खाते लिंकिंगची स्थिती स्क्रीनवर दिसेल. जर लिंकिंग यशस्वीरित्या झाले असेल तर तुम्हाला bank Aadhaar mapping is active असा संदेश दिसेल. जर तुम्हाला कळले की तुमचे आधार आणि bank खाते लिंक झालेले नाही तर काळजी करू नका. तुमच्या बँकेत जाऊन किंवा ऑनलाईन पद्धतीने तुमचे आधार खाते लिंक करा. यासंबंधीचे तपशील आम्ही आमच्या इतर व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार आणि bank खाते लिंकिंग स्थिती तपासणे खूप सोपे आहे आणि हे करण्यास तुम्हाला फक्त काही मिनिटे लागतील. जर तुमचे aadhar card bank खात्याशी लिंक झालेले नसेल तर ते लगेचच लिंक करा आणि या योजनेचा लाभ मिळवा.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.